म्हारी छोरी छोरो से कम है के? दंगल फिल्मच्या या डायलॉगने कुस्ती खेळामध्ये एक नवीन प्रेरणा, नवीन चैतन्य जागृत केलं होतं. पण गेल्या वर्षीच्या कुस्तीपटूंनी केलेल्या आंदोलनानंतर आपल्या मुलींना कुस्ती खेळायला पाठवायचं का हा प्रश्न निर्माण झाला होता. कारण कुस्ती या खेळाला ग्रहण लागलंय ते लैंगिक शोषणाचं. नमस्कार, मी सलोनी शेलकर पाटील आणि तुम्ही पाहताय Y Marathi. बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस हा दिवस भारतीय कुस्तीच्या दृष्टीनं अत्यंत हानिकारक ठरला, कारण या दिवशी देशानं कुस्तीतील हिरे खऱ्या अर्थानं गमावले. भारतीय कुस्ती महासंघाचे निवडणुकीचे निकाल जाहीर झाले आणि विनेश फोगट, साक्षी मलिक या महिला कुस्तीपटूंनी संन्यास घेतला. बृजभूषण शरण सिंग यांचे निकटवर्तीय संजय सिंग हे भारतीय कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदी निवडून आल्यानंतर महिला कुस्तीपटू साक्षी मलिकने आपण कुस्ती सोडत असल्याचं एकवीस डिसेंबर रोजी म्हटलं होतं. बावीस डिसेंबर रोजी पैलवान बजरंग पुनियाने आपला पद्मश्री पुरस्कारही परत केला आहे. जर संजय सिंग महासंघात राहणार असतील तर मी कुस्ती सोडत आहे, असं साक्षीने म्हटलं होतं. दिल्लीमध्ये गुरुवारी एकवीस डिसेंबर रोजी झालेल्या पत्रकार परिषदेत साक्षी मलिकने म्हटलं, मी एक गोष्ट सांगू इच्छिते की अध्यक्षपदी बृजभूषण सिंग यांचा सहकारी, बिझनेस पार्टनर असलेला मनुष्य असेल, तो महासंघात राहणार असेल तर मी कुस्ती सोडत आहे. मी यापुढे तुम्हाला कधीही तिथे दिसणार नाही. साक्षी मलिकने म्हटलं की आम्ही लढाई लढलो, मनापासून लढलो. चाळीस दिवस आम्ही रस्त्यावर झोपलो आणि देशातील अनेक भागांमधून बरेच लोक आमचं समर्थन करण्यासाठी पुढे सुद्धा आले. ज्यांनी आतापर्यंत मला इतका पाठिंबा दिला त्यांचे आभार. कुस्तीपटू बजरंग पुनियाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून आपण पद्मश्री पुरस्कार परत करत आहोत अशी घोषणा केली आहे. त्याने पंतप्रधानांना लिहिलेलं पत्र ट्विटर म्हणजेच एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर प्रसिद्ध केलंय. या पत्रात तो लिहितो की कोणत्याही कार्यक्रमात गेल्यावर आमची ओळख पद्मश्री, खेलरत्न आणि अर्जुन पुरस्कार विजेते पैलवान अशी केली जायची. तेव्हा लोक जोरात टाळ्या वाजवायचे आणि आता माझा असा उल्लेख झाला तर मला ऋणाचं वाटेल, कारण अशा सन्मानानंतर एखाद्या महिला कुस्तीपटूला सन्मानपूर्ण आयुष्य जगण्याची इच्छा असेल, मात्र त्यापासून तिला वंचित ठेवण्यात आलंय. भारतीय कुस्ती महासंघ डब्ल्यू एफ I चे माजी प्रमुख बृजभूषण शरण सिंग यांचे सहकारी संजय सिंग यांनी डब्ल्यू एफ आयच्या निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर सुरू झालेला वाद थांबतानाच दिसत नाहीये. विनेश फोगट ही कुस्तीपटूंपैकी एक आहे. कुस्ती संघटनेचे माजी प्रमुख बृजभूषण शरण सिंग यांच्यावर लैंगिक छळाच्या आरोपांविरोधात आंदोलनाचं नेतृत्व विनेश फोगाटने केलं होतं. विरोधानंतर सिंग यांनी वर्षाच्या सुरुवातीला पदाचा राजीनामाही दिला होता. पत्रकार परिषदेत विनेश फोगट म्हणाली, आता फार कमी आशा असल्या तरी आम्हाला न्याय मिळेल याची खात्री आहे. कुस्तीचं भवितव्य अंधारात आहे हे खेदजनक आहे. आम्ही आमचं दुःख कोणाकडे मांडायचं? आम्ही अजूनही लढत आहोत आणि लढत राहू. पत्रकार परिषदेत बजरंग पुनिया म्हणाला की क्रीडा मंत्र्यांनी रेकॉर्डवर सांगितलं होतं की बृजभूषण शरण सिंग यांच्याशी संबंधित कोणीही कुस्ती महासंघात येणार नाही. मात्र आजच्या निवडणुकीत बृजभूषण यांचा माणूस विजयी झाला आहे. माझा आजही न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे, ते नक्की आम्हाला न्याय देतील. आम्ही न्यायासाठी पिढ्यानपिढ्या लढत राहू. परंतु सरकारनं जे आश्वासन दिलं होतं ते पूर्ण करण्यात ते अपयशी ठरल्याची टीका बजरंग पुनिया यांनी केली. डब्ल्यू एफ आय निवडणुकीचे निकाल गुरुवारी जाहीर झाले. यामध्ये संजय सिंग यांच्या पॅनलने पंधरा पैकी तेरा पदांवर विजय मिळवला. बृजभूषण शरण सिंग यांच्यावर अनेक महिला कुस्तीपटूंचे लैंगिक शोषण केल्याचा आरोप आहे. संजय सिंग हे मूळचे पूर्व उत्तर प्रदेशातील चंदौली जिल्ह्यातील रहिवासी आहे. सध्या ते कुटुंबासह वाराणसीमध्ये राहतात. पूर्वांचलच्या महिला कुस्तीपटूंना पुढे आणण्यात संजय सिंग बबलू यांनी महत्वाची भूमिका बजावल्याचं बोललं जात आहे. देशामध्ये स्त्री पुरुष समानतेसाठी विविध योजना आणि जनजागृती कार्यक्रम घेतले जातात, पण तरी सुद्धा हवी तशी सुधारणा अजूनही झालेली दिसत नाहीये. यामध्ये देशाची जर तुलना जगामध्ये केली गेली तर आपला भारत देश स्त्री पुरुष समानतेसाठी एकशे पस्तीसाव्या स्थानी येतो वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या एका अहवालानुसार. या सगळ्यामध्ये आत्ता आपल्या कुस्तीपटूंसोबत नक्कीच काहीतरी न्याय होईल याची अपेक्षा करूयात. पण डब्ल्यू एफ आयच्या फोरमवरती संजय सिंग यांची निवड झाल्याबद्दल तुमचं काय मत आहे ते कमेंट्स करून नक्की कळवा. आणि हा, आपल्या Y Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.